बातमी नांदेडच्या हदगाव मधून हदगाव तालुक्यातील तामसा येथे दोनशे पन्नास क्विंटलच्या भाजी भाकरीची पंगत मोठ्या उत्साहात संपन्न तामसा येथील बारालिंग मंदिराची आगळी वेगळी भाजी भाकरी पंगत मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी होत असते या पंक्तीला दीडशे वर्षांची परंपरा मानली जाते तामसा येथील बारालिंग मंदिर हिमाडपती असून श्रीचे मुख्य पिंड पाच फूट खोल आहे मंदिरात पाषाणाच्या नदीच्या उजव्या बाजूला बारालिंग पिंड आहे ही पिंड बारा ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती मानली जाते या देवस्थानपासी भाजी भाकरी खाण्यासाठी मोठ्या संख्येने दरवर्षी मराठवाडा विदर्भ तेलंगणा या भागातील भाविक हजारोच्या संख्येने येत असतात देवस्थानच्या कमिटीतर्फे या भाजी भाकरीच्या पूर्तीसाठी आठ दिवसापासून अगोदर याची तयारी केली जाते एकही भाविक या भाजी भाकरीचा प्रसाद न घेतल्याशिवाय जा जाणार नाही याची काळजी देवस्थानच्या कमिटीतर्फे घेतली जाते या बारालिंग मंदिराला राज्य शासनाचा गस्तरीय तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ दर्जा असल्यामुळे दरवर्षी लाखो भाविक मोठ्या प्रमाणात इथे येत असतात जे अतिशय मन नहीं तो पर तो पर तो आज नाही जवळपास दीडशे वर्षापासून परंपरा आहे आणि या परंपरेला आज जवळपास आज दीडशे वर्षापासून परंपरा असून या परंपरेसाठी एवढे जरा लोक झटतात की आजूबाजूची जवळपास या भोकर सर्कल मधले आष्टी सर्कल मधले तामसा सर्कल मधले आणि आजूबाजूला हातगाव पासून लोक येतात नांदेड जिल्ह्यात तर येतात पण इथून आपल्या आंध्रामधून सुद्धा लोक येतात भाकरी चौपास दीडशे क्विंटल आणि भाजी तीनशे क्विंटल असा समूह या या, या या वर्षी तर माझ्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे तीनशे क्विंटलची ची भाज, भाजी झाली वर्षी अडीचशे क्विंटल होते दरवर्षी वार यावर्षी या वर्षी वाढलं होतं की भाकरी कमी पडतील पण लोकांनी एवढं सहकार्य केलं आणि भाकरीचा पुरवठा एवढा जास्त झाला यावर्षी आता भाकरी सुद्धा कमी बनणार नाही आणि भाजी सुद्धा कमी बनणार नाही कुठलेही केमिकल नाही भाकरी भाजी मध्ये कुठलेही केमिकल नाही सर्व भाज्या निसून साफ करून रात्रीच्या वेळी महिलेने दोन दोन दी, दी, तीन दिवस झाले इथं महिला आणि पुरुष मंडळीने भाजीची तयारी केली आणि आज हा प्रसाद सर्वांना मिळत आहे आज येतो पन्नास साठ वर्षापासून परंपरा चालू आहे बारा लेख देवस्थानची आणि बरोबर वार्ता वार्तच याच्यामध्ये आहे दरवर्षी प्रमाणे फक्त कोरोनाच्या पिरियड मध्ये थोडस आम्हाला कमतरता होती कोरोनाच्या बाद आता हे दोन वर्ष याच्यात चले दोन वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चले कमीत कमी आम्ही तीनशे क्विंटल भाजी बाहेरून खरेदी करून आणतो उमरखेडला जातो उंबरखेडून भाजी आणतो आन आणि आजूबाजूच्या खेड्यातून कमीत कमी पाच पंचवीस खेड्यातून आम्ही दोन अडीचशे कोटांची भाकरी तयार करतात आमची कमिटी रत्नादिवस येतं झटते आणि कमी शंभर पन्नास बाय येतं दोन दिवस येतं भाजी मिसण्यासाठी राहते आम्ही टाकत नाही त्यासाठी येणारे तरी व्हावं आणि अशी भावना असल्यामुळे लाख सव्वा लाख पब्लिक या जागेवर आज प्रसाद घेणार म्हणजे घेणार प्रसाद प्रशासन सज्ज आहे प्रशासनाकडे कमीत कमी शंभर पन्नास पोलीस फोर्स परसा येत मॅडम उभे आहेत त्याने रत्ना दोन दिवस झाले त्यांना मेहनत घेतात आणि ज्या जागेवर येणाऱ्या माणसाला प्रत्येकाला वारंवार सूचना होतात आणि प्रशासनाचा आम्हाला खूप मनामध्ये सहकार्य आहे ही परंपरा एकशे पंचावन्न वर्षापूर्व पासून चालत आलेली आहे व आजूबाजूच्या पंचक्रोशीतले भाविक भक्त इथं खूप श्रद्धेने व भक्तीने येतात जवळपास अडीचशे तीनशे कुंटलची भाजी आम्ही इथं शिजवतो आणि सव्वाशे दीडशे क्विंटलच्या भाकरी आम्ही कलेक्ट करतो या भाजी भाकरीवर प्रत्येक येणाऱ्या भक्ताची एवढी श्रद्धा आहे की त्यांचं ते भाजी मन तृप्त होते समाधान होते आणि आणि समाधान या ते आतुरतेने दरवर्षी वाद पाहत असतात आणि दरवर्षी यात्रा ही संख्या वाढतच चाललेली आहे आज जवळपास एक लाखाच्या वर सुद्धा भाविक भक्त इथं उपलब्ध आलेले आहेत व मी त्यांना सर्वांना आवाहन करू इच्छितो जसं यावेळेस केलं होतं मी की आम्हाला भाकरीची कमतरता वाटत आहे म्हणून त्यांना आवाहन केलं तर आम्हाला सर्वांनी मदत केली आणि आज आपल्याला भाकरी भरपूर आहेत दरवर्षी त्यांनी आम्हाला साथ दिली तर ते भाकरीचा सर्वांना प्रसाद मिळतो जेणेकरून सर्व भक्तांना ते मिळेल प्रसाद मिळेल एवढं मी त्यांना जवळपास जेवढा भाजीपाला जेवढ्या नमुन्याचा आहे बाजार जेवढा उपलब्ध आहे ते आम्ही खरेदी करतो व त्यांना स्वच्छ धुवून साफ करून ते, ते जवळपास पन्नास एक्टर नमुन्याचा भाजीपाला आम्ही या भाजीत मिश्रण करतो